ज्येष्ठ शास्त्रज्ञ, माजी राष्ट्रपती, भारतरत्न, मिसाईल मॅन डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरी यांच्या वतीने आज मनपा मुलांची उर्दू केंद्र शाळा क्रमांक पाच, रविवार पेठ येथील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापिका आफरीन शेख, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरी, शाळेचे शिक्षक जीनत पगडीवाले, शबाना जमादार, महबूबबी शहापुरे, अलमास पिरजादे, शहर उपाध्यक्ष ताजुद्दीन बानकरी, शकील शेख, इब्राहिम बागवान, इक्बाल सगरी, राहिल शेख, इरफान शेख, उमाकांत अंकम, शिक्षकवृंद उपस्थित होते. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या पुण्यस्मरणानिमित्त गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने सामाजिक बांधिलकी म्हणून सामाजिक उपक्रम राबवित आहोत, अशी माहिती भाजपा अल्पसंख्याक विभाग शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरी यांनी सांगितले. यावेळी एकूण दीडशे शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना वह्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फरहत शेख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर शहर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.